आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मांजरी गावचे माजी उपसरपंच सुधीर घुले आणि सामाजिक कार्यकर्त्या सीमा घुले यांच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान केला, तसेच पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन केले. तसेच काही शैक्षणिक अनुभव मान्यवरांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप घुले, हवेली तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, बाबासाहेब शिंगोटे, शासनयुक्त नगरसेवक अजित घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी खलसे, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य बालाजी अंकुशराव, मंगेश मोरे, रवींद्र गोगावले, अनिल घुले, संजय घुले, सुनील घुले, सरपंच रुपेश तुपे, माणिक शेट्टी, राजू चपले, योगेश घुले, राजेश आरणे, पप्पू रोकडे, उद्योजक रमेश दंडाले, रणजित मोडे, नारायण भिलारे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना सन्मानित करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मोरे वस्ती येथील काही सोसायटीमध्ये बँडचे वाटप करण्यात आले. गुणगौरव समारंभाचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली, असे गौरवोद्गार आमदार चेतन तुपे यांनी सुधीर घुले यांचं कौतुक केलंय. यावेळी उपस्थित राहिलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
त्यांना सर्वांना मनापासून आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. खरं तर अण्णांनी आता सांगितलं की बाबा प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी यश मिळवलं, यू पी एस सीमध्ये मिळवलं, एम पी एस सीमध्ये मिळवलं, कोणी कलेक्टर झालं, कोण डेप्युटी कलेक्टर झालं. मांजरी गावातले, हडपसर गावातली मुलं आता I S I P S व्हायला लागलेली आहेत आणि हे एक बदल आहे. बुद्धिमत्ता ही देवानी सगळ्यांनाच दिलेली आहे. प्रत्येकाच्या डोक्यातला मेंदू जर तपासला तर त्याचं वजन चौदाशे ग्रॅमच आहे. चौदाशे ग्रॅमपेक्षा जास्ती वजनाचा मेंदू कुणालाच मिळालेला नाहीये आणि त्याच्यापेक्षा कमी पण कुणाचा नाही. याचा अर्थ असा आहे की प्रत्येकाला बुद्धिमत्ता जन्मजात उपजत मिळालेली आहे. आपण त्या बुद्धिमत्तेचा वापर कसा करतो याच्यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. आता बरेच लोक खेळामध्ये प्रावीण्य मिळवतात, त्यांचं सगळं लक्ष खेळामध्ये असतं, त्यांना खेळ आवडतो, ते खेळात पुढे जातात आणि खेळातही मनापासून पुढे गेलं तर सचिन तेंडुलकर, विराट कोहली सारखे सुद्धा खेळाडू आपल्या देशामध्ये येऊ शकतात.
काही लोक त्यांची आवड शास्त्रामध्ये असते, शास्त्रज्ञ बनतात. Doctor A P J Abdul Kalam आपले माजी राष्ट्रपती, त्यांच्यासारखं काही जण होतात, काही जण कलेक्टर होतात, काही जण पोलीस खात्यात चांगले अधिकारी होतात, काही चांगले शिक्षक होतात, काही विविध क्षेत्रामध्ये चमकतात. काही लोकांनी स्वतःची बुद्धिमत्ता शेतीमध्ये वापरून चांगल्या पद्धतीची शेतीही केलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही बुद्धीचा वापर कसा करताय याच्यावरती सगळं गणित अवलंबून असतं. आणि त्याच्यामुळं काही लोकांना एकदा वाचलं तर लक्षात राहतं, काही लोकांना दोनदा वाचायला लागतं, काही लोकांना तीनदा वाचायला लागतं. काही लोक असं म्हणतात किती वेळ वाचलं तरी माझ्या काही लक्षातच राहत नाही आहे. मग काही लहानपणी आम्ही पण पुस्तक उशीखाली घेऊन झोपायचो, की असं म्हणायचे रात्री की वा उशीखाली पुस्तक ठेवून झोपल्याने थोडंफार त्यातलं आपल्या डोक्यात येईल. असं काही होत नसतं. पुस्तक वाचलं तर आपल्या डोक्यात येईल, पुस्तक नुसतं डोक्याखाली ठेवून काही उपयोग होत नसतो. पण लहानपणी अशा सगळ्या कल्पना असतात आणि अशा सगळ्या बालपणीच्या बालसुलभ कल्पना असतात. तशीच एक गमतीची गोष्ट आता झाली आहे की सुरेश अण्णांनी सांगितलं, दिलीप अण्णांनी सांगितलं, काही मुलं क्लासला न जाता चांगले मार्क पाडतात. पण आता विद्यार्थ्यांपेक्षा पालकांनाच एवढी घाई झाली आहे की प्रायव्हेट क्लास लावल्याशिवाय आपला मुलगा पुढंच जाणार नाही. मला एक सांगा, ज्यांनी ज्यांनी क्लास लावले त्यातले कितली लोक पहिली आली हो? कोणी एक गोष्ट आहे, शेवट शाळेत काय आणि क्लासमध्ये काय शिकवलं तेच जातं. कोचिंग क्लास लावला, जास्ती फीचा क्लास लावला म्हणजे आपल्या मुलाला सगळं येईल हा समजूत पहिली पालकांनी स्वतःच्या मनातून काढून टाकली पाहिजे. आता दहावी पास झाले त्यांना निम्म्या जणांना आता असं वाटत असणार की आता आपल्याला पुढे जेईई आणि नीटची परीक्षा द्यायची. त्यात एक नवीन फॅशन आली आहे, नवीन फॅशन. दोन लाख भरायचे, अडीच लाख रुपये भरायचे अकरावीला, बारावीला दोन अडीच लाख रुपये भरायचे आणि इन्स्टिट्यूटमध्ये जायचं शिकायला. आता इन्स्टिट्यूटमध्ये जायचं, मग ते दुसरं डमी कॉलेज करायचं, मग ते डमी कॉलेजमध्ये नुसताच फॉर्म भरायचा, मग इथंच दिवसभर बसायचं. मला एक सांगा, त्या इन्स्टिट्यूटमध्ये साठ सत्तर मुलं तर शिकत असतील काय प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये एका वर्गात? चारच मुलांचा फोटो का लावतात होते? बाकीच्या सहासष्ट मुलांचं काय होतं त्या इन्स्टिट्यूटमधल्या? जर त्या इन्स्टिट्यूटमध्ये सत्तर मुलं साठ मुलं शिकतायत तर त्यांची जाहिरात बघा तुम्ही, चारच मुलांची असते. चार मुलं.
या परिसरामध्ये सामाजिक बांधिलकीच्या जाणीवातून सुधीर अण्णाच्या रूपाने एक हाडाचा कार्यकर्ता निर्माण झाला. ग्रामपंचायतवर त्यांनी दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. आमचं संजय कामठे या ठिकाणी आहे. आणि आज या परिसरातील दहावी बारावीचे जे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत, गुणवत्ता प्राप्त केलेली आहे, त्या सर्वांचा सत्कार या निमित्तानं होणार आहे. माझ्या या तरुण मित्रांना मला सांगायचं आहे की दहावी बारावी ही तुमच्या करिअरची सुरुवात आहे, आयुष्याची सुरुवात आहे. आणि या प्रसंगी आई वडिलांचं आणि गुरुजनांचं मार्गदर्शन घेऊन भविष्य काळामध्ये तुम्हाला या देशाचा एक जबाबदार नागरिक, एक कर्तव्यदक्ष नागरिक व्हायचा आहे. आयुष्यामध्ये शिक्षण हा एक महत्त्वाचा आणि मोलाचा मोलाचा दंड आहे की प्रत्येक ठिकाणी गेलं तर तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, तुम्ही काय करतात, ही पहिली चौकशी केली जाते. त्यामुळं ही जी तुम्ही आयुष्याची सुरुवात करणार आहात तीच अधिक चांगल्या पद्धतीने झाली, मार्गदर्शनाने झाली तर तुम्हाला भविष्यकाळात निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं यश मिळेल. सुदैवानं मला सांगायचं आहे की आपण पाहतो U P S C, M P S C शासनाच्या इतर एक्झाम, पूर्वी महाराष्ट्रातला क्वचितच एखादा मुलगा त्या यू पी एसच्या परीक्षे यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये I A S, I P S, I R S ज्या काय आहेत, I F S त्या परीक्षेला उत्तीर्ण झालेला दिसायचा. ही सगळी मुलं बिहारची असायची, मो-, मॅक्झिमम प्रमाणात बिहार, यू पी. याचं कारण बिहारमध्ये जी खडतर परिस्थिती आहे, पालकांना जी गरिबी आहे आणि मग अभ्यास केल्याशिवाय आणि करिअर घडवण्याशिवाय पर्याय नाही, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून ती मुलं दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये येतात आणि या परीक्षा देतात आणि यशस्वी होतात. परंतु हल्ली परिस्थिती ब-, बदलली, खूप बदललेली आहे. आपल्याला ज्यांना ज्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे गुण मिळालेले आहेत त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. सोसायटीचे आमचे चेअरमन बिलारे साहेब आणि बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आपल्या परिसरामध्ये मांजरीमध्ये आता शेकडो सोसायट्या झालेल्या आहेत. महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं, उदरनिर्वाहाच्या निमित्ताने आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे करत आहेत. त्या सोसायट्यांनाही या निमित्तानं सुधीरांनी बाकडं देण्याचं काम केलेलं आहे. पूर्वी आपण ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, आपल्या आमदारांच्या फंडातून असेल, खासदारांच्या फंडातून असेल, वेळोवेळी या ठिकाणी ही बाकडं देण्याचं काम केलेलं आहे.
सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, तो फार वाखाणण्यासारखा आहे काय, कारण त्या मुलांना पुढं चालना मिळते, प्रोत्साहन मिळतं असे कार्यक्रम घेतल्यानंतर, आणि ते आणखी जोमाने पुढं काम अभ्यास करून भविष्यामध्ये त्यांचं भविष्य उज्ज्वल करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आज कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं बरेच जणांना मनोगत व्यक्त करायचे, त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना आज मी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.